Shivmahinma stotra (prakruta). ॐ नमः शिवाय. महिम्न शिवशंकरा तव अगाध बा थोरवी. अपार महती अशी नच पुरेल ब्रह्मा कवी. यथामती किती स्मरू तव गुणास ना बा मिती. अजान अविनाश हा तुज समर्पितो ही कृती. अगाध महती तुझी श्रुती न जी पुरी जाणते. मनास न कळे तसे चकित होत बा वेद ते. न व्यक्त जगती तुझे सतस्वरूप साकारतो. कवित्व बघतो कडे तव गुणास ना बा पारतो. महिम्न नच ही सुधा मधुर ती शिवा आवडे. जरी पुढती ब्रह्म तो नवल ना तया भासते. पतित मज पावन्या मन रमो तुझे गायनी. कृतार्थ कर शंकरा त्रिपुरदाहका जीवनी. जगी जनक ब्रह्म तो जगत जीवना श्रीहरी. शिवा विलय साजसे कथित वेद हे तीनही. त्रिकाल तव रूप बा बुध जनास संमोहना. अजान तुजला कसे सकल जाणती सांगना. कशास जग निर्मिले नच कुणासही आकळे. भ्रमात पडता जग शिव कधी कुन्हा ना मिळे. कुतर्क बद संभ्रवी विचले भाविकांना करे. जगात मुळका कुन्हा गवसले नदीचे बरे. जगात ऋतुचक्रनी विविध रंग सृष्टीतले. चराचरही निर्मिशी अति सुरेख वेली फुले. महेश बहुरूपता प्रणत रम्यही भोवती. जरी कळत नास्तिका पठत मूर्ख ते भांडती. त्रिवेद शिवपंथ तो कपिल सांख्य ना योगबा. रुचे पशुपतीस जो विविध गोमते वैष्णवा. अखेर शिवसागरी सकल पंथ सामावती. जशा सकल त्या नद्या धवल सिंधुला भेटती. जयास खटवांग ही परशुभस्म नंदी प्रिया. करात कवटी धरी अजिन सर्प शोभे जया. शिवा वरद आत्मजा उघडी नेत्र आता तरी. कृपाळू शिवतोषला सकळ सिद्धी लाभे खरी.
अशाश्वत जगास या परमतत्व मानी कुणी. कुणास सत भासते असत सांगती ते कुणी. आता त्रिपुरनाशका शरण येत चक्रावुनी. शिवा शरण येत जो सकल पावतो जीवनी. वितर्क घडता हरी जनक अग्निला मापिती. महिम न कळता तुझे षडरिपू जनी त्यागती. बघा षडरिपू कसे करीत मानवाची स्थिती. शिडाविनची तारुते की भवसागरी धावती. शिवास शिर पंकजा विमल आपुले वाहता. म्हणून शिव देतसे अभय रावणा तोषता. त्रिलोक जग जिंकता जगू अजेय लंकापती. विनम्र शरणागता सकल अर्पितो श्रीपती. त्रिलोक जय लाभता बहुवसे अहंता मना. म्हणेन कंठी जिंकणे मजसी आज कैलासना. क्षणात बघलोपले अखिल राज्य लंकापती. करी जवळ ना कधी विबुध ते अहंते प्रती. त्रिलोक अन जिंकला सबल इंद्र बाणासुरे. अजेय बघ बाण तो नवल ना परी हे खरे. जया वरद श्रीपती नच उणे तया जीवनी. शिवा शरण येत जो सकल लाभते जे मणी. सुरास भय जाहले त्रिनयना विषा पाहता. जगा अभय अर्पिले सकल ते स्वये प्राशता. विनाश टळला परी विष प्रभाव तो आगळा. शिवास बहु शोभतो विमलकंठ तो बानिळा. समाधी तुझला गदा मदन टाकी जरी. हळूच तिसऱ्या शिवा उघडी लोचना सत्वरी. क्षणी मदन भस्म तो तुजसी स्वस्थता लाभते. जगी विचल राहती मदन बाण जाला ऋते. करीत शिव तांडवा प्रलय नर्तनी बासका. फिरे भुज तुझे असे विखरती नभी तारका. जटा झटकता भये पळती स्वर्गीच्या देवता. शिवास लय सृष्टीचा नच गमे खरा रक्षिता. जटेत बघ शोभते धवल शुभ्रती गोमती. जरी गगन दिव्यती तव शिरात बिंदू प्रती. शिवे भागीरथा प्रती धरतीसी तिला आणले. जगात द्वीप सात ते बहुत साजरे शोभले.
सदाशिव करी गमे बहु धनुष्य मेरू महा. तुझ्या धरतीच्या रथा रवी व चंद्रचक्रे पहा. उपेंद्र भगवान ज्या जगत ब्रह्म तो सारथी. असा शिव समर्थ त्या त्रिपुरदाह लीले प्रती. शिवानित सहस्र ते कमल पुष्प वाहे हरी. क्षणी नयन अर्पिले कमल एक होता कमी. हवीस शिवतोषता नित सुदर्शना अर्पिले. करात बघ विष्णूला जगत रक्षण्या शोभले. सदाशिव समर्थ तो सकल जाणतो भावना. मनात जरी वासना नच फळेल आराधना. विषाद जगती वृथा अढळ ठेव श्रद्धा मनी. मना फळती यज्ञ ते श्रुतीस जाणता जीवनी. शिवा सकल अर्पितो प्रमुख यज्ञ श्री दक्षतो. परी तव कृपा नसे तव तर कसा फळे यज्ञ तो. शिवास अपमान तो सकल नाश होतो तिथे. तिथेच शिव नांदतो विमल भाव भक्ती जिथे. पिताच बघ भाळतो विमल शारदेच्या वरी. बनोन मृग बृह्य ब्रह्म तो विचल धावतो सत्वरी. शिवास नच हे रुचे शिव बने क्षणी व्याधतो. नभात शिवबाण तो नित मृगाकडे धावतो. क्षणी मदन जाळिल्या नित धनुष्य ज्याचे करी. असा मदन भस्म तो तृण जळे जसे सत्वरी. तपास शिव पावता प्रिय तुला सदा पार्वती. शिवास वश मानिते नच अजान श्रीमुक्तती. शिवा सतत सोबती विहरता स्मशानी भूते. गळ्यात नरमुंडकी तनुस भस्म ते शोभते. भयावह स्वरूप हे वरदची गमे सेवका. अमंगल दिसे परी परमंगला भाविका. समाधी जप साधना करीती नित्य योगी झटे. फुले सुखद भावना तनुस रम्य काटा फुटे. झराने निपाझरे शिव सरोवरी डुबती. शिवास मनसे जगी परमतत्व बा सांप्रती.
महेश रवी चंद्रमा जल समीरणा आपतू. तुझी धरती आत्मजा गगन तेजनी अग्नितू. असाच शिवज्ञान ज्ञात तो सीमित ते बुधा भासते. शिवाविन नसे जगी अमर तत्व विश्वात ते. महिम्न नच व नवे म्हणती वेद ते तीनही. तसेच नच तीन त्या बाग कळे अस्वस्थे सही. परी शिव त्रिवेदनी त्रिभुवनात साकारते. ध्वनी प्रणत ब्रह्म तो शिवस्वरूप ओंकार तो. महेश तव रुद्र तो पशुपती शव उग्र तो. शिवाष्टकची भीम तो अनतयात ईशान तो. जगी सकल देवता श्रुती तुला नमिते खरे. सतेज शिवरूप ते प्रियतया नमो आदरे. स्वरूप अगुण अनुचे परी नभ शिवा पडे ठेंगणे. सदा वसत अंतरी प्रिया तुला अनंता वने. लहान अन थोर तू त्रिनयना सखा भाविका. वसे जवळ दूर तू नमन घेई सर्वात्मका. रजोगुण वसे बहु अजन त्या भवा वंदितो. तमो गुण वसे बहु हर अशा शिवा वंदितो. जगी सुखद तत्व बहुगुणी मृडा वंदितो. शिवा सकल अज्ञ तू परम निर्गुणा वंदितो. जरी विचलया मना चरण हे तुझे लाभले. तया सखुळका शिवे रजत कांचनाचे भले. असा चकित होतसे सबळ प्रेरणा जाहली. कवित्व सुमने तुला वरद शंकरा वाहिली. विशाल गिरी काजळा सकळ ओतले सागरी. करी सुरतरू बघा सरळ लेखनी साजरी. जरी विमल शारदा धरती पत्र घे लेखना. अहर्निश लिही तरी शिवगुणास तो पारना. शिवास भजती पहा ऋषी प्रभू तसे दैत्य ते. शिरी सगुण निर्गुणा धवल चंद्रिका शोभते. शिवस्तवन अर्पिता मधुर अमृताचे परी. महिम्न रचना जगी अमर पुष्पदंता करी. की निर्मल महिम्न हे पठन जो करी आदरे. विशुद्ध मन ठेवता नित शिवास जो का स्मरे.
बनेल शिवरुद्र तो शिवजगी तया स्थान ते. जगात धनकीर्तिनी विमल संतती लाभते. महेश तुझिया परी नच बरी तुझी देवता. गिरीश महिमा परी नच बरा दुजा तारता. सदाशिव गुरुपरी अमर तत्व ना जीवनी. खरा शिवची मंत्र तो त्रिभुवनात संजीवनी. मिळेल बहुपुण्य बा पठत या महिमास तू. करीत सगळ्या क्रिया मिळत एक सोळांश ते. तपास बसता दिले बहुत दान दीक्षा जरी. तथा भ्रमण भुवरी सकल तीर्थ केले परी. मिळेल शिवभक्त का जगती पुष्पदंता प्रती. महान नृप शोभते सकल यक्ष ते मानिती. शिवा शरण येत तो शिव तयावरी कोपता. महिम्न तव दिव्य हे रचित कोपते भ्रष्टता. महिम्न विनये खरे पठन रोज केली कृती. शिवा समीप पोचवी घडवी स्वर्ग मोक्षाप्रती. महिम्न वरदान हे ऋषी मुनी तया पूज्यते. असे सुफल स्तोत्र हे नच ठरे कधी व्यर्थ ते. सुशब्द सुमने पूजा शिवपदावरी वाहता. सदाशिवची पावतो शिवमहेश माता पिता. न तत्व तव जाणतो शिव कसा मला न कळे. परी नमन त्या शिवा मज स्वरूप जे का कळे. जरी पठन एकदा द्वय की तीनदा जो करे. हरी सकल पाप तो शिव जगात जातो खरे. शिवस्तवन ही सुधा अमर पुष्पदंताकृती. हरी सकल पाप जी प्रिय शिवा असे फारती. करीत नित पाठ जो घडत चित्त एकाग्रता. तयास शिव पावतो सकल सृष्टीची देवता. शिवस्तवन पूर्ण बा जनक श्रेष्ठ गंधर्वची. मनोहरची पुण्यता अनुपमेय हे सत्यची. सदाशिवसुता गमे अमर दिव्यवाणी खरी. शिवार्पण असो सदा सकल दुःख चिंता हरी. इति श्री पुष्पदंत विरचित shri shivmahinma stotra संपूर्णम. श्री स्वामी समर्थ.